बैठकीस उपस्थित राहिलेला सर्व पोलीस पाटील, पोलीस मित्र, विविध संघटनाचे पदाधिकारी, महिला पोलीस पाटील व पत्रकार बांधवांचे, नागरिकांचे आभार वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी मानले. ही शांतता बैठक व्यवस्थित रीतसर पार पाडण्यासाठी पोलीस नाईक दयाबा नरळे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील आदीसह पोलीस बांधवांनी परिश्रम घेतले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या गावखेड्यातील व परिसरातील नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. माणदेश न्यूज साठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे, वडूज. धन्यवाद.
आणि परवानगी कशाची आहे? तमाशाच्या कार्यक्रमाची परवानगी, तेही उशिरा. तर हे असं.